जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शाळेचे मुख्याध्यापक श्री निलेश रानभरे व सौ स्वाती रानभरे यांनी उपस्थित मान्यवर यांचं पुष्प देऊन स्वागत केलं. कार्यक्रमाचं उद्घाटन माळवाडी गावचे त्रिमूर्ती दूध डेअरीचे चेअरमन मान्य श्री भीमराव खंडू पवार व उपसरपंच मान्य श्री तुषार वडाम या दोघांच्या शुभ हस्ते झालं. यावेळी सरस्वती पूजन, दीप प्रज्वलन, माळवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच सौ मेघाताई अमर वडाम व सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा माननीय सौ इंद्रायणी पाटील, उपाध्यक्ष माननीय श्री जयदीप वडाम व सर्व सदस्य, इतर मान्यवर उपस्थित होते. केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय श्री सर्जेराव गुरव साहेब यांचा सत्कार उपसरपंच माननीय श्री तुषार वडाम यांच्या हस्ते करण्यात आला. श्री निलेश रानभरे सर यांनी प्रस्तावना केली. उत्कृष्ट सूत्रसंचालन माननीय श्री शरद पाटील सर यांनी केलं. कार्यक्रमास आर्थिक सहकार्य सरपंच, पालक, गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ, माझगाव शाळेचे शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष यांनी उपस्थित राहून कार्यक्रमास सहकार्य केलं. आभार प्रदर्शन शाळेच्या अध्यापिका सौ स्वाती निलेश रानभरे यांनी मांडले. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव, पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.